Satara आणि सांगली लोकसभेवरून आता चर्चेला उधाण आलं आहे. आज जयंत पाटील यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची भेट घेतलेली आहे. यामध्ये जयंत पाटील यांनी पृथ्वीराज बाबांशी संवाद साधला आहे. कमराबंद चर्चेमध्ये नेमकं घडलं काय यावर आता सगळ्यांचं महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. यामध्ये नक्कीच पृथ्वीराज बाबा आणि जयंत पाटील यांच्याशी काय बातचीत झाली काय अद्यापही आता कळू शकले नाही. यामध्ये असेल की पृथ्वीराज चव्हाण लोकसभेच्या श्रीनिवास पाटील यांनी माघार घेतल्यामुळे आता पृथ्वीराज चव्हाण लोकसभा लढवणार का असा विश्वास देखील आता सर्वसामान्य नागरिक करू लागला आहे. यामध्ये जयंत पाटील आणि पृथ्वीराज बाबा यांच्यात काय नेमकं घडलं या बंद खोलीमध्ये यावर सगळं पाहावं लागेल.
मतदारसंघातील उमेदवारीबाबत अद्याप महाविकास आघाडीतील पेच प्रसंग मिटलेला नाही. काय सांगाल, आज जयंत पाटलांची तुमची भेट झालेली आहे.
पण या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे सर्वात सक्षम असा स्ट्रॉंग पॉवरफुल उमेदवार द्यावा असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्याबद्दल थोडी चाचपणी चाललेली आहे. ही जागा sharadpawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडे आहे, तर त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे. आमच्या सगळ्यांची ते चर्चा करतायत. मुंबईला चर्चा झाली, इथे चर्चा होते, पण आता निर्णय लागेल तेव्हा लागेल. तोपर्यंत तालुक्यात तालुक्यामध्ये आम्ही हे मेळावे घेतोय. आत्ता पाटणचा मेळावा झाला, या थोड्या वेळानंतर कराड दक्षिणचा मेळावा आहे, नंतर मग कोरेगाव वाईला देखील आम्ही मेळावा घेणार आहोत.
या सर्वांमध्ये सक्षम उमेदवार म्हणून सध्या तुमच्या नावाची चर्चा आहे आणि तुम्ही उत्सुक आहात का या निवडणुकीसाठी?
बघा, उमेदवारीबद्दल मी बिलकुल काही बोलणार नाही, याची चर्चा आमची चालू आहे. आता ही चर्चा अर्थातच बंद खोलीत होणारी, काही व्यासपीठावर होता करता येणार नाही. पण मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत लोकसभेला कुठल्याही जातीवादी पक्षाचा उमेदवार कधी यशस्वी झालेला नाही. ही परंपरा आम्हाला कायम ठेवायची. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन ताकदीनं हा आमचा परिसर, हा यशवंत विचाराचा परिसर आम्हाला कायम ठेवायचा आहे. फुले शाहू विचारांचा परिसर आम्हाला कायम ठेवायचा आहे, तो विचार जपायचा आहे. त्या विचारावर मोठं आक्रमण आज जातीवादी पक्षांचं चाललेलं आपण बघताय. मला खात्री आहे, अर्ज भरायला अजूनही 10-12 दिवसाचा अवधी आहे, तोपर्यंत निर्णय होईल, त्याच्या आधी निर्णय होईल. पण आम्ही मात्र आमची तयारी चालू ठेवलेली आहे.
बाबा, तुम्हाला सातारा लोकसभेच्या रिंगणात आता सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे आदेश आले तर तुम्ही उतरणार का?
वंचित बहुजन
बिलकुल उमेदवाराच्या बद्दल काही चर्चा जाहीरपणे करू नका. त्याबद्दल आदरणीय शरदचंद्रजी पवार जो निर्णय घेतील तो महाविकास आघाडी, राज्यातली महाविकास आघाडी मान्य करेल.
बाबा, शेवटचा प्रश्न. वंचित बहुजन आघाडीचे prakashambedkar यांनी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. 7 ते 8 जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणते की तुमच्या वंचितमुळे पडल्या, पण वंचित म्हणते की काँग्रेस राष्ट्रवादीमुळे आमच्या जागा पडलेल्या आहेत.
हे आकडे मागच्या निवडणुकीचे आकडे तुम्ही पाहिलेले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला किती मतं पडली, बहुजन विकास आघाडी आणि MIMला मिळून किती मतं पडली, त्यामुळे कुणी कुणाच्या जागा पडल्या हे स्पष्ट आहे.
Okay, thank you.
सातारावरून टॉप न्यूजसाठी Zubair Shaikh, Satara.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.